dharashivच्या ज्योतिक्रांती मल्टीस्टेटवर 23 डिसेंबरला भरदुपारी दरोडा टाकण्यात आला होता. या दरोड्यात तब्बल 1.75 कोटींचा मुद्देमाल लुटण्यात आला. 5 जणांनी हा दरोडा टाकून ते पसार झाले होते. पण त्यानंतर पोलिसांना त्यांना पकडण्यात यश येत नव्हतं. पोलिसांनी 5 पथकं बनवली. 2 मुंबईत तर 3 dharashivमध्ये कार्यरत होती. शेवटी पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं आणि 10 दिवसानंतर या दरोड्यामागचा मास्टर माइंड गजा आडाला. जेव्हा त्याची चौकशी केली तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. रमेश बळीराम दीक्षित, dharashiv शहरातील विजय चौकातील रहिवाशी, हाच या दरोड्यामागचा मास्टर माइंड होता. विशेष म्हणजे तो याच बँकेत कामाला होता. नंतर त्याने नोकरी सोडली होती. तो कर्जबाजारी झाला होता. त्याला आता झटपट लखपती व्हायचं होतं. मग त्यानं एक प्लॅन केला होता. त्याला बँकेतला कोपरा न कोपरा माहीत होता. बँकेत किती पैसे आहेत, सोनं आहे हेही त्याला माहीत होतं. कोणत्या वेळात कर्मचारी असतात, कमी असतात हेही त्याला माहीत होतं. त्यानं याचा फायदा घ्यायचं ठरवलं. 6 सहकारी निवडले. त्यांनी 6 महिन्यांपासून बँकेचे बारकावे पाहून घेतले, रेकी केली आणि 23 तारखेला शेवटी दरोडा टाकला. CCTV footage, mobile calls आणि खबऱ्यांच्या मदतीनं त्याला तब्बल 10 दिवसांनी पोलिसांनी पकडले.
23 डिसेंबरला इथं ज्योती क्रांती बँकमध्ये दरोडा पडले होते. ह्याच्यामध्ये आम्हाला 4 किलोचं सोनं आणि 1.4 लॅक्सचं कॅश असं मुद्देमाल चोरीला गेले होते. ह्याच्यामध्ये आम्ही फर्स्टपासून आम्ही CCTV footage घेतले. त्याच्यामध्ये आम्हाला 5 आरोपी दिसत होते. त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही 5 टीम, आमचं LCBचं टीम आणि आनंदनगरचं टीम करून त्यांचा शोध सुरू केले. त्याच्यानंतर आम्हाला सायबरचं टीम आणि TAW आमचं एक्सपर्ट टीम त्यांना लावून खास करून टेक्निकल वर्कआउट केल्यानंतर आम्हाला सक्सेस भेटले. नंतर आम्ही 5 टीम आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले होते. इथं 3 टीम होते आणि मुंबईला 2 टीम होते आणि तिथून काल रात्री आम्ही आरोपीला इथं आणून आज त्यांना अटक केलेलं आहे. टोटल आता रिकव्हरी 1.4 किलोचं गोल्ड रिकव्हरी झालं आहे. <clears throat> आणखी आरोपी कडे आम्हाला आणखी रिकव्हरीचं प्रोसेस चालू आहे. याच्यामध्ये आणखी 4 आरोपी निष्पन्न झाले, त्यांना अटक करण्याचा पण प्रक्रिया चालू आहे. ते हेच बँकेमध्ये 3-4 वर्ष पहिले इथं अकाउंटंट म्हणून काम करत होता. त्याला पूर्ण बँकेचं डिटेल्स माहीत होतं की किती सोनं असते, किती कॅश असते, कोणत्या टाईममध्ये स्टाफ असतात, कोणत्या टाईममध्ये क्लोज होते, हे सगळं त्याला डिटेल माहीत होतं. त्यांनी काही प्लॅनिंग करून बाहेरचा आरोपींना बोलून इथं असं डकॉयटीचं प्रकरण केलेलं आहे. तपासामध्ये खास करून जे आरोपी होते बाहेर राज्याचं होते, त्यांना आयडेंटिफाय करणे, काही आमचं कोणत्याही डेटाबेसमध्ये हे आरोपी सापडले नाही. पूर्ण महाराष्ट्राचं LCB team आणि क्राईमच्या टीमला आम्ही कॉन्टॅक्ट केले होते आणि आरोपीचं काही आम्हाला शोध या काही डेटा डिटेल्स भेटत नव्हते. हे एक आम्हाला चॅलेंज होतं की हे आरोपी जे कॅमेरामध्ये आले ह्यांचं बिलकुल काही डेटा नव्हतं, बट आम्हाला माहीत होतं थोडं टेक्निकल ॲनालिसिस आणि सायबर थ्रू काही ना काही निघतील म्हणून, आणि तिथून आम्हाला क्लूज भेटले आणि याच्यानंतर आम्हाला हे केस ओपन झालं.
रमेश बळीराम दीक्षित या दरोडेखोरासह तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केलं आहे. त्याच्याकडून 50,35,300 रुपयांचे 1 किलो 7 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. या प्रकरणी रमेश दीक्षित, नवी मुंबई नेरूळ येथील उद्दयन वल्ली कालाईल प्रशांत शिंदे यांना जेरबंद केले आहे. तर इतर 4 दरोडेखोरांचा तपास सुरू आहे. Rameshwar Shinde, Lokmat.com, Dharashiv.